आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
अवैध व्यवसायांवर कारवाई न झाल्यास पुरावे घेऊन पोलीस ठाण्यासमोर बसणार, आमदार रोहित पाटील यांचा खणखणीत इशारा. प्रशासकीय कार्यालयातील एजंटांचा वावर बंद करा, आमदार रोहित पाटील. आमदार रोहित पाटील यांच्या पहिल्याच आढावा बैठकीत अधिकाऱ्यांची झाडाझडती. तासगाव तालुक्यातील प्रत्येक विभागाचा आढावा आमदार रोहितदादा पाटील यांनी घेतलेला असून तासगाव तालुक्यात अवैध व्यवसाय सुरू आहे ते ते तातडीने बंद करा. तासगाव तालुक्यात गांजा व अंमली पदार्थ विकले जात आहेत, मटका जुगाराचे अड्डे सुरू आहेत, याची माहिती पोलिसांना नाही का? पोलीस गाडीमध्ये बसूनच गुन्हेगार पोलिसांना छापा कुठे टाकायचा हे सांगतात. यावर पोलीस कारवाई करताना दिसत नाहीत. हे यापुढे मला चालणार नाही, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर बसून पुरावे सादर करेन, असा खणखणीत इशारा आमदार रोहितदादा पाटील यांनी आढावा बैठकीमध्ये दिला आहे. तासगाव शहरातील तहसीलदार कार्यालयात सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक आमदार रोहितदादा पाटील यांनी काल घेतली. आमदार रोहितदादा पाटील यांनी घेतलेली आढावा बैठक सुमारे 2 तासापेक्षा जास्त वेळ चालली. यामध्ये प्रत्येक विभागाची झाडाझडती आमदार रोहितदादा पाटील यांनी घेतली. यावेळी तहसीलदार अतुल पाटोळे, गट विकास अधिकारी किशोर माने, पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक पृथ्वीराज पाटील, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह प्रशासकीय विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. आमदार रोहितदादा पाटील यांनी प्रत्येक विभागाचा आढावा घेतला. यामध्ये सर्व शासकीय योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचत नाहीत, त्या पोहोचल्या पाहिजेत असे प्रयत्न करा, अशा सूचना आमदार पाटील यांनी यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिल्या. प्रत्येक प्रशासकीय कार्यालयात योजनांची माहिती असणारे फलक लावावेत व तसे उपक्रम राबविता येतील, असे देखील यावेळी आमदार पाटील यांनी सांगितले. पशुसंवर्धन विभागाच्या संदर्भात पशुपालक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत, अशी नाराजी देखील आमदार पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. प्रत्येक प्रशासकीय कार्यालयात एजंटांचा वावर वाढला आहे, सर्वसामान्य माणसांना त्रास होत आहे, याबाबत तक्रारी माझ्याकडे येत आहेत. ज्या विभागात एजंटांमार्फत काम केले जात आहे ते ताबडतोब बंद व्हायला पाहिजे, अशा सक्त सूचना देखील आमदार रोहितदादा पाटील यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
आमदार रोहितदादा पाटील यांनी पहिल्यांदाच आढावा बैठक घेऊन सर्व प्रशासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतल्याने प्रशासकीय अधिकारी हडबडले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi News Network.